Maharashtra विधानसभेची निवडणूक नुकतीच पार पडली असून आता सत्ता स्थापनेसाठीची लगबग सुरू झाली आहे. त्यातच विधानसभेत निवडून आलेल्या 286 आमदारांपैकी 277 म्हणजे 97% आमदार करोडपती असल्याचं समोर आलंय. तसेच निवडून आलेल्या आमदारांपैकी कित्येक आमदारांवर गुन्हे दाखल झाले आहेत. निवडून आलेल्या आमदारांपैकी सर्वात श्रीमंत, सर्वात गरीब तसेच कोणत्या आमदारावर सर्वाधिक गुन्हे दाखल आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्स या संस्थेनं आमदारांनी उमेदवारी अर्ज भरताना निवडणूक आयोगाकडे जमा केलेल्या स्वाक्षरी असलेल्या शपथपत्रावरून वेगवेगळी माहिती घेऊन एक अहवाल प्रसिद्ध केला. असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म जाहीर केलेल्या ताज्या अहवालात सर्वाधिक श्रीमंत 10 आमदारांची यादी दिलेली आहे. करोडपतींच्या यादीत सर्वाधिक म्हणजे 132 आमदार निवडून आलेल्या भारतीय जनता पक्षातले 129 म्हणजे 98% उमेदवार आहेत. 3383 कोटी रुपये इतकी संपत्ती असणाऱ्या पूर्व घाटकोपर मतदारसंघातून निवडून आलेल्या पराग शाह यांचं नाव सगळ्यात वर आहे. त्यानंतर 475 कोटी रुपयांपेक्षा जास्त संपत्तीसह पनवेलच्या प्रशांत ठाकूर यांचा आणि 447 कोटी रुपयांपेक्षा जास्त संपत्तीसह मलाबार हिल मतदारसंघातून निवडून आलेल्या मंगल प्रभात लोढा यांचा अनुक्रमे दुसरा आणि तिसरा क्रमांक लागतो. चौथ्या क्रमांकावर असणारे प्रताप सरनाईक ठाण्याच्या ओहळ माजीवाडा मतदारसंघातून निवडून आले. त्यांच्याकडे साधारण 333 कोटी रुपये संपत्ती असल्याची नोंद आहे. सर्वात कमी संपत्ती असलेले 10 आमदार कोणते जाणून घेऊया. सगळ्यात कमी संपत्ती असलेले आमदार म्हणून अहवालात साजिद पठाण यांचं नाव लिहिलं आहे. अकोला पश्चिम मतदारसंघातून ते काँग्रेसकडून निवडून आले आहेत. त्यांच्याकडे फक्त 9,00,379 रुपये एवढी संपत्ती असल्याची नोंद आहे. त्यानंतर 35 लाख रुपयांसह वाशिमचे श्याम खोडे आणि 65 लाखांच्या वर संपत्तीसह सांगलीच्या जत मतदारसंघाचे गोपीचंद पडळकर हे दोन भाजपचे आमदार येतात. चौथ्या क्रमांकावर असणारे संगमनेर मतदारसंघातले अमोल खटाळ 66 लाख रुपये, तर पाचव्या क्रमांकावर MIMचे राजकीय पक्षाचे मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक यांच्याकडे 75 लाख रुपयांपेक्षा जास्त संपत्तीची नोंद आहे. सर्वाधिक गुन्हे दाखल असणारे 3 आमदार कोणते हे जाणून घेऊ. निवडून आलेल्या आमदारांपैकी एकूण 187 आमदारांवर गुन्हे दाखल आहेत. त्यातली पहिली 3 नावं आहेत नितेश राणे, रत्नाकर गुट्टे आणि अजित पवार यांची. असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्सच्या अहवालानुसार नितेश राणेंवर एकूण 38 खटले दाखल आहेत. त्यात भारतीय दंडसंहितेची 115 आणि भारतीय न्याय संहितेची 47 कलमं लागलेली आहेत. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड मतदारसंघ राष्ट्रीय समाज पक्षाच्या रत्नाकर गुट्टे यांच्यावर दाखल झालेल्या 12 खटल्यांमध्ये भारतीय दंडसंहितेतील 28 गंभीर कलमं आणि 39 इतर कलमं लागली आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा अजित पवार यांच्यावर भारतीय दंडसंहितेतल्या 25 कलमांसोबत 40 खटले दाखल झाले. त्यात 20 गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.